नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. आजचा विषय आणि आजचा मुद्दा असा आहे की आता आपल्या देशामध्ये काय होणार आणि काय व्हायला पाहिजे, maharashtra म्हणजे आपल्या राज्यामध्ये काय होणार आणि काय व्हायला पाहिजे, आणि त्याचबरोबर मी पुण्यात राहत असल्यामुळे पुण्यात काय होणार आणि काय व्हायला पाहिजे. तर आधी आपण वरनं सुरुवात करूया की देशामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये आता जे काय पंतप्रधानांचं जे सिलेक्शन वगैरे होईल आता पुढच्या म्हणजे उद्याच आहे साधारणतः ते मोदी म्हणजे भाजप हे द्रौपदी मुर्मू यांच्याकडे आपली जे लिस्ट आहे ती देणार आहेत. तर त्यामध्ये अगदी सरळ आहे, जर सगळ्या त्यांचे जे काय NDAचे जे काही खासदार सगळे आहेत निवडून आलेले, ते त्यांनी जर ते सही केल्याप्रमाणे सही केली सुद्धा आहे त्यांनी, त्याप्रमाणे सर्वात मोठा पक्ष म्हणजे भाजप आणि त्याचीच जी व्यक्ती त्यांनी निवडलेली आहे ते म्हणजे आत्ता तरी नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होणार. आणि NDAकडं आत्ता सरकार म्हणजे राज्य त्यांच्याकडे आणि ते सत्ताधारी पक्ष, सत्ताधारी बाजू असं म्हणता येईल. त्याचबरोबर विरोधी मोठा सगळ्यात पक्ष म्हणजे congress आणि जे इंडिया आघाडी ज्याला आता म्हणतात असं ते विरोधी पक्षामध्ये बसणार आहेत. तर मित्रांनो, मला सांगायचं की हीच परिस्थिती ही सगळ्यात हेल्दी ज्याला म्हणतात ना की म्हणजे मला व्यक्तिगतदृष्ट्या असंच हवं होतं की सत्ताधारी पक्ष हा मेजॉरिटी असणार आहे आणि त्यांच्यापेक्षा फार कमी जागा नसावीत, म्हणजे जवळपासच असावीत, अशी जर विरोधी पक्ष असेल ना तर ही परिस्थिती म्हणजे लोकशाहीसाठी सर्वात सर्वात चांगली आहे आणि तीच आत्ता भारतामध्ये झालेली आहे. त्यामुळे व्यक्तिगतदृष्ट्या TV10 आणि मी अतिशय आम्ही ह्या परिस्थितीला आम्ही खुश आहोत, आनंदी आहोत. कारण का मित्रांनो, कुठलाही पक्ष जरी सत्तेवर आला तरी तो भारताच्या चांगल्यासाठीच विचार करणार आहे. मग ते भाजप असू दे, ते congress असू दे, नाहीतर कुठलाही इतर पक्ष असू द्या. तर भाजपच्या चुका झाल्या असतील याचा अर्थ भाजप काय वाईट पक्ष आहे किंवा तो अगदीच बाजूला गेला पाहिजे, तडीपार व्हायला पाहिजे असं काही नाही. त्यामुळे मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की भारतातली आत्ताची जी परिस्थिती आहे तर तशीच राहिली तर ते फार बरं होईल आणि तसंच व्हायला पाहिजे. भाजप हे सत्तेवर यायला पाहिजे, भाजप म्हणण्यापेक्षा NDA हे सत्तेवर यायला पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही भाजपनं त्यांचा जो प्रधानमंत्री आहे तो कोण असावा हे त्यांनी त्यांनी ठरवावं. आणि मोदीसुद्धा माझ्या दृष्टीनं मोदी व्यक्तिगतदृष्ट्या त्यांनी चांगली कामं केलेली आहेत, चांगली व्यक्ती आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे मित्रांनो, आणि असं बऱ्याच जणांचं मतही आहे. तर मोदी आम्हाला तिसऱ्यांदा पंतप्रधान हवे आहेत आणि चालतील.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर maharashtraचं जर बघितलं, तर maharashtraचं बघितलं तर त्याचाच परिणाम जो देशावर जास्त झाला आहे हे मी तुम्हाला कालच सांगितलं. maharashtraमध्ये काय झालं आहे की फोडाफोडीचं राजकारण, म्हणजे दुसऱ्या पक्षातले आमदार खासदार विकत घ्यायचे आणि मग कसंही करून सरकार स्थापन करायचं, हे जास्त काळ टिकत नाही मित्रांनो. कारण का वेगवेगळ्या विचाराचे वेगवेगळ्या दिशेनं लढलेले हे लोकं आहेत, ते एकत्र आले तर हे एकत्र नांदणार कसे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याचमुळे माझं जे उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष आहे त्यांना एक त्यांनी न मागता मी एक सल्ला द्यायचा हे करतोय की भाजपनं जे केलं राज्यामध्ये ते तुम्ही देशामध्ये म्हणजे खासदारकीच्या बाबतीत करू नका. तुम्ही विरोधी पक्षाच्या बाजूनं बसा. जर तुम्ही इंडिया आघाडीमध्ये सामील आहात तर तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये विरोधी बाजूला बसूनसुद्धा तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या मनाप्रमाणे डिसिजन घेऊ शकता, चांगले डिसिजन घेऊ शकता, लोकांच्या फायद्याचे डिसिजन घेऊ शकता. ही खरी लोकशाही आहे. तर भाजपला जो फटका बसला आहे तो ते फोडाफोडीचं राजकारण हे सामान्य नागरिकाला, सामान्य माणसाला कोणालाही आवडलेलं नाही. हे जे फडणवीसांनी मान्यसुद्धा केलं तर आणि बऱ्याच जणांनी मान्य केलं, तर ते जर तुम्ही परत करायला लागला तर मित्रांनो, आणि मी म्हणजे जे आता उद्धव ठाकरे त्यांचा गट असेल किंवा शरद पवारांचा गट असेल किंवा congressवर मी म्हणेन, तुम्ही हे विसरून चालणार नाही. आत्ता झाली ती लोकसभेची निवडणूक झाली आहे, विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. जास्तीत जास्त 6 महिने, 7 महिने, 8 महिने, what ever ती वेळ आहे ते, तर त्याच्यावर ह्याचा परिणाम होणार आहे. तुम्ही काय करता, आत्ता काय करता, ह्या लोकसभेच्या निवडून आल्यानंतर तुम्हाला फार चांगलं तुमचं चित्र लोकांसमोर आलेलं आहे. तर ते जर राखायचं असेल विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत तर तुम्ही कृपया ती चूक करू नका, फोडाफोडीचं राजकारण करू नका. मी मुद्दाम देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करीन की त्यांनी फार मोठेपणा दाखवून सगळी जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांची जी maharashtraमध्ये जी काय परिस्थिती झाली भाजपची, त्यांनी ती परिस्थिती मान्य करून त्यांनी सगळी जबाबदारी स्वीकारली आहे. याला फार मोठेपणा लागतो. त्याबरोबरच देवेंद्रजींना भरपूर पॉईंट्स मिळालेले आहेत आणि याचा फायदा त्यांनाही होणार आहे. अर्थात ते राजीनामा देतील नाही देतील, सक्रिय म्हणजे सरकारमध्ये असतील नसतील, हा मुद्दा पुढे फार महत्त्वाचा ठरणार आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या देवेंद्रीच्या म्हणजे कालच्या तरी भूमिकेचं त्यांना फायदा होणार आहे. तर माझं परत उद्धव ठाकरेंना आणि विशेष करून जे आपले चाणक्य म्हणजे आपण maharashtraचे म्हणतो ते म्हणजे शरद पवारजी यांनी ह्या जे विजयाचं त्यांना जे काही त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं त्या विजय झालेला आहे, त्यांचं नाव चांगलं झालेलं आहे.
तर हे आता विधानसभेपर्यंत तसं ठेवावं असं मला वाटतं. तर मी हे तेच म्हणतो की आता maharashtraमध्ये मी जसं देशाचं म्हणलं म्हणजे भारताचं म्हणलं तसंच maharashtraचं चांगला निकाल लागलेला आहे ह्यांच्या बाजूनं की महाविकास आघाडीच्या बाजूनं. तर हा चांगलेपणा त्यांनी विधानसभेपर्यंत टिकून ठेवावा आणि मग विधानसभेचं सुद्धा ह्याच पद्धतीनं तुमच्या बाजूनं निकाल लागू शकतो. मग इथे सुद्धा माझ्या मते इथे जे मागच्या वेळी भारताचं झालं होतं की मेजॉरिटी म्हणजे जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांची खूप मोठी मेजॉरिटी होती आणि त्या मानाने विरोधी पक्ष हा फार छोटा होता, त्यामुळे त्यांना विरोध करणं खूप अवघड जात होतं. तर maharashtraमध्ये आता तसं होऊ नये, म्हणजे महाविकास आघाडी खूप खूप मोठ्या मेजॉरिटीने येऊन जर भाजप किंवा त्यांचे सगळे मित्रपक्ष किंवा महायुती ज्याला म्हणतात ते जर कमी मतामध्ये जर आले तर ही चांगली आणि हेल्दी कंडिशन maharashtraसाठी नसेल. लोकशाहीसाठी मी कुठेही म्हणेन, अगदी लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, नाहीतर साधी महानगरपालिकेचे निवडणूक असू दे, लोकसभेमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये खूप अंतर असायला पाहिजे असं मला वाटत नाही, असं नसायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. तर त्यामुळे मी परत म्हणेन की maharashtraमध्ये जे महाविकास आघाडीला खूप चांगलं नाव मिळालेलं आहे, तर त्यांना आता चांगला चान्स आहे. त्यांच्याकडनं सत्ता अगदी काढून घेण्यात आली वाईट मार्गानं, तर ती त्यांना सत्ता परत मिळू शकते. पण परत त्यांनी जे काय भाजप आणि त्यांच्या पक्षांनी केली त्या चुका तुम्ही करू नका. ते सुद्धा आत्ता विधानसभेची निवडणूक होऊ द्या, तुमच्याकडं राज्याचं जरी सत्ता आली तर तुम्ही maharashtraतील लोकांचा तरी फायद्याचं काम करू शकता. आणि मित्रांनो, देशामध्ये तर आता हेल्दी लोकशाही आहे, त्यामुळं मनमानी ही इथनं पुढे देशामध्ये नक्कीच होणार नाही ह्याचा मला विश्वास आहे आणि तुम्ही यावर विश्वास ठेवा. त्याचबरोबर मी पुण्यामध्ये म्हणेन, पुण्यामध्ये लोकसभेच्या सीटवर म्हणजे जसं तिथं मुरली अण्णा मोहोळ हे निवडून आलेले आहेत, म्हणजे खासदारकीवर फार pune अवलंबून असतं असं नाही. त्याच्यामध्ये सुद्धा ते पुण्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय रिझल्ट लागतो हे फार महत्त्वाचं असेल. आणि त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीने तर महत्त्वाचं आहे महानगरपालिकेची म्हणजे जे नगरसेवकाची निवडणूक आहे ना, ती फार महत्त्वाची माझ्या दृष्टीनं असणार आहे पुण्याच्या प्रगतीसाठी, पुण्याच्या भवितव्यासाठी.
आणि तिथे मला असं वाटतं नेहमी की ती सुद्धा निवडणूक साधारणतः 6 एक महिन्याच्या आतमध्ये व्हायला हरकत नाही, कारण का ती निवडणूक खूप लांबलेली आहे पुण्याच्या महानगरपालिकेची, म्हणजे नगरसेवकाची. त्यामुळं महानगरपालिकेमध्ये आता प्रशासकीय राज्य आहे आणि तिथं कामकाज व्यवस्थित होत नाही असं म्हटलं जातं आहे. पण तिथे मी तुम्हाला एक आनंदाची बातमी अशी सांगेन की आत्ताचे जे आयुक्त आलेत, महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब, हे अतिशय पहिल्या दिवसापासून लोकशाही पद्धतीनंच काम करता आहेत. त्यामुळं मी तरी आत्ता तिकडचे जे कामकाज आहे त्याला 3-1 महिने झालेत फक्त, पण 3-1 महिन्यामध्ये डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी आपला एक वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि त्यांनी ते पुढाकार घेऊन त्यामुळे बाकीच्या अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा एक जबाबदारीचं जे काय म्हणतात मग ते वागणूक तर दिसायला लागलेली आहे. आणि तुम्हाला मित्रांनो मी हेही सांगेन की पुण्यासाठी जर बघायला गेलं तर सोमवारी आणि गुरुवारी स्वतः आयुक्त सर्व तक्रारदारांना ते ठराविक ते सगळे विभागाचे जे मुख्य आहेत, ज्याला HOD म्हणतात, हेड ऑफ the departments आहेत, त्यांच्यासमोरच त्यांच्या शंकेचं निरसन करत आलेले आहे. ही पद्धत इतकी चांगली आहे की मला असं वाटतं की ही चांगली पद्धत टिकेल का नाही टिकेल, तर टिकत असेल तर फार चांगली. मी परत डॉक्टर राजेंद्र भोसले यांचं, आयुक्त राजेंद्र भोसलेजी यांचं मी अभिनंदन करीन त्या बाबतीत. आणि आज सुद्धा गुरुवार आहे तर मीही आज जाणार आहे. तर पुण्याचं मी ते सांगितलं की पुण्याची महानगरपालिका ही निवडणूक महत्त्वाची राहणार आहे. राहता राहिलं आता आपले पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ, तर मुरली अण्णा मोहोळ यांची निवड झाल्यामुळे पुण्यात काय फरक पडणार आहे का नाही पडणार आहे, कुठल्या प्रकारचा पडणार आहे, याचा मी पुढच्या बाईटमध्ये देणार, तेही तुम्ही बघत राहा. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याच्यावर खाली कॉमेंटही करा आणि आमच्या काही सजेशन असेल तर तेही द्या. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.